नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघ हा दोन औद्योगिक वसाहती असलेला नाशिक जिल्ह्यातील एकमेव मतदारसंघ आहे. मात्र गेल्या काही वर्षात या औद्योगिक क्षेत्रात म्हणावा तसा विकास होऊ शकला नाहीये. एवढंच नव्हे तर मागील 36 वर्षात एकाही मोठा उद्योग नाशिकमध्ये आला नाहीये. रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणारी खाण आपल्याकडे असूनही दुर्दैवानं त्याचा उपयोग म्हणावा तसा झाला नाहीये. ही परिस्थिती बदलण्यासाठी मी आगामी विधानसभा निवडणुकीच्या उमेदवारीसाठी प्रयत्न करत असून सर्वांचं सहकार्य मिळाल्यास रोजगाराची उपलब्धता करून बेरोजगारीला आणि पर्यायानं गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी मी प्रयत्नशील राहणार असल्याचं प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते इंजिनियर दिलीप कुमार भामरे यांनी केलंय. नवीन नाशिकमधील भोळे मंगल कार्यालयात जनधन मित्र परिवार नाशिकतर्फे आयोजित करण्यात आलेल्या स्नेह मेळाव्याप्रसंगी ते बोलत होते. सद्यस्थितीत वैयक्तिक राजकारणासाठीच राजकारण केलं जात असून समाजकार्यासाठी राजकारण व्हावं अशी आपली भूमिका असल्याचं भामरे यांनी स्पष्ट केलंय. स्नेह मेळाव्याला नाशिक येथे स्थायिक झालेले जळगाव, धुळे, नंदुरबार जिल्ह्यातील रहिवासी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी अनेक मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. त्यात नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाविषयी जनप्रतिनिधींची असलेली अनास्था, अनेक रस्त्यांचे प्रश्न, बेरोजगारी, बंद पडत असलेले उद्योग, गुन्हेगारीचा पडत असलेला विळखा अशा अनेक समस्यांचा उहापोह करण्यात आला. त्या समस्या सोडविण्यासाठी जनसामान्यांचा प्रतिनिधी म्हणून जनबंधू नानासाहेब दिलीपकुमार भामरे यांच्यावर विश्वास दाखवून त्यांना उमेदवारीसाठी समर्थन देत त्यांना निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आलाय. याप्रसंगी doctor Appasaheb P D. Deore, Sonali Thakare, R. N. Shinde, Manohar Pawar, Sopan Ahire, Ashok Patil, Rajendra Suryavanshi, Pramod Shinde यांनी मनोगत व्यक्त केलं. प्रास्ताविक जनधन मित्र परिवाराचे खेमराज बोरसे यांनी केले. याप्रसंगी नाशिक शहरातील medical association, doctor association, engineer association, contractor association, अनेक व्यापारी बंधू, कामगार, नोकरदार, महानुभाव पंथाचे प्रतिनिधी, वारकरी संप्रदायाचे प्रतिनिधी, खानदेश कानबाई माता मंडळाचे प्रतिनिधी उपस्थित होते.
रामराव सीताराम भामरे यांचं गाव, जे की शिखर बँकेचे डायरेक्टर होते. आमचा आजारी कारखाना, माझे वडील तिथं कर्मचारी किंवा अकाउंट डिपार्टमेंटला असताना 30 वर्ष दादाची तोच कारखाना आजारपणात चालवला. किंवा शिखर बँकेतनं कसं कोटेशन आणायचं, कसं लोन आणायचं किंवा तो कारखाना कसा चालवायचा, ही साक्री तालुक्यातली पहिली इंडस्ट्री होती. आणि आता छोट्या छोट्या इंडस्ट्री साक्रीच्या आजूबाजूला आहे, पण ती इंडस्ट्री बंद पडल्यामुळे शुकशुकाट झाला.
जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा आम्हाला जर स्लीपर घ्यायची आहे किंवा एखादी पॅन्ट घ्यायची आहे किंवा एखादी टोपी घ्यायची आहे तर माझ्या पप्पांचं नाव होतं PS Shinde. फक्त त्या दुकानावर PS Shinde नाव टाकायचं आणि त्या नाव टाकल्याने आम्हाला उधारी मिळायची. तेव्हा विश्वास होता 30 वर्षापूर्वी. आणि त्या काळात आहे ना, अप्सरा टोर्स असो किंवा कांतीलाल भाईचा टोर्स असो, याच्यावर आमचं किंवा या साक्री तालुक्याचा विश्वास होता. हा विश्वास कुठेतरी आता मोडीस गेलेला आहे. आणि जर कधी हृदयाने किंवा याच्याने तुम्ही कोणी सर्व मंडळी जर आली असेल साक्री तालुक्याने, सर्व कोणी राजकीय हेतूने आलेले, कोणी मानसिक हेतूने आलेले, कोणी मित्र मिळेल याच्याने हेतून आलेले, राजकारण होत राहील, इलेक्शन होत राहतील, मतदान होत राहील, पण बंटी नानांनी जे हे उपक्रम राबवला हा खूप सुंदर आहे. याच्यातनं फार रात्री जर माणूस
सुचवायचं आहे, आपले बरेचसे तरुण पोरांनी नावं सुद्धा नाही वोटिंगला, त्या लोकांनी बाहेरून बोलवले, दुसऱ्या देशात आल्याने वोटिंगला महत्व दिलं. त्याच्यामुळे आपण आपल्या गल्लीतल्या मुलांना.
महाराज आणि समस्त निरंकारी परिवाराच्या सदस्यांच्या वतीने त्यांना एकच आश्वासन देऊ शकतो की असा उपक्रम या मानव मात्राची सेवा करण्याचं जे तुमचं ध्येय आहे, उद्दिष्ट आहे की तळागाळातल्या माणसापर्यंत जाऊन त्यांची सेवा करून आज मला विधानसभेला उभं राहायचं आहे. मी निरंकारीच्या वतीने, सिडकोवासियांच्या साधकांच्या सर्व वतीने हे आश्वासित करतो की नाना, तुम्ही नक्कीच यशस्वी व्हा आणि आमचा निरंकारी परिवार सदोदित तुमच्या पाठीशी उभा राहील, एवढेच मी या ठिकाणी आश्वासित करतो. आणि
आपला समाजाचा आहे, गोरगरीब आहे, श्रीमंत आहे, खालच्या दर्जाचा आहे, प्रत्येकासाठी धावून जाणारा असा तो मनुष्य. त्याला आम्ही जवळून पाहिलेला आहे. तुम्हालाही प्रत्येकाला अनुभव आलेला आहे. हा जो बोर्ड आहे नाशिक पश्चिम, मनामध्ये फक्त नाशिक ठेवा, पश्चिमच्या ठिकाणी आपला साक्री ठेवा, मनामध्ये धुळे ठेवा, जळगाव ठेवा, नाशिक ठेवा. बोर्डवर फक्त नाव राहणार नाही. मनाने हृदयापासून आपल्याला काम करायचं आहे. प्रत्येक गोष्ट ही पप्पूने सांगितली पाहिजे, पप्पूने केली पाहिजे असं नाही. आपण आपल्या गल्लीमध्ये एक मंडळ स्थापन करू शकतो. गल्लीतली सभा घ्या, प्रत्येकाच्या घरी घ्या. त्याच्यानंतर गाववाईज आपण एक ग्रुप तयार करू. इथं जे आज आहे हे प्रत्येकाने काय करायला पाहिजे हे पप्पूनानांना सांगा. काय करायचं आहे पप्पूनाना सांगतील तेव्हा आपण आपल्या वॉर्डात मिटिंग घ्यायची. पप्पूनाना सांगेल तेव्हा कुठेतरी आपण एकत्र यायचं, कुठेतरी गेट टुगेदर करायचं. याच्यामध्ये गेट टुगेदरमध्ये पत्रावळीमध्ये जेवण.
काही ना काही छोटे मोठे कार्यक्रम आता ज्ञानेश्वरी वाटप त्यांनी हे पण खूप अतिशय सुंदर असं केलं. आपण जे सगळे जोडले गेलेलो आहे तिथे नाशिकमध्ये आपण आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी आलेलो आहोत, पण आपली जी मुळं आहे ती आपल्या गावाशी जोडली गेलेली आहेत, जसं जळगाव, नंदुरबार, नाशिक. तर आपण तिथे सगळे आपला हा खानदेशी पट्टा मला असं वाटतं इथे आलेला आहे, सगळे खानदेशी लोक आलेले आहेत आणि ज्यावेळेस आपण सगळे एकत्र येतो त्यावेळेस आपला आवाज होतोच. <laughs> हे यांना म्हणजे माहिती नसेल दादांना की खानदेशी लोक जेव्हा येतात तेव्हा आवाज होणारच असतो. तर मी असं सांगू इच्छिते की आज नाना अतिशय जोराने काम करत आहेत. मी जास्त तुमचा वेळ घेणार नाही, कारण थोडाच वेळ बाकी लोकांना पण बोलायचं आहे. नाना या ठिकाणी उमेदवारीसाठी उभे आहेत म्हणजे पश्चिम विधानसभेमध्ये. तर आपण सगळे खानदेशी लोकांनी एकत्र येऊन ज्याप्रमाणे एक इतर समाज असा एकत्र जाऊन तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल आणि आपण पण सांगितलं की सगळा राजकारणाचा चिखल झाला आहे, पण त्या चिखलामध्ये आपण कमळ उमलवण्याचं काम करू. करणार ना सगळेजण? करणार की नाही? तर ते कमळ उमलायचं काम आपण सगळ्यांनी.
पुण्यतिथीचा कार्यक्रम केला त्या आमदार ताई गोदरताई भामरे, आबासाहेब सुरेश पाटील, आपल्या 10 वर्ष खासदार असलेले, आपल्या देशाचे संरक्षण मंत्री म्हणून ज्यांनी काम केलं ते बाबासाहेब सुभाष भामरे आणि पप्पू नानाचे आजोळ उंबरखेड, त्या उंबरखेडचे त्यांचे बाबा तेही जवळजवळ 10-15 वर्षे आमदार होते. असा एक संपन्न असा राजकीय वारसा लाभलेले पप्पू नाना फक्त राजकीय वारसा म्हणून नव्हे तर सामाजिक, सांस्कृतिक सगळ्या चळवळीमध्ये या भामरे परिवाराने साक्री तालुक्यामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये आणि आत्ता नाशिक शहर आणि नाशिक जिल्ह्यामध्ये आपली एक भूमिका संपन्न करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ही एक आनंदाची गोष्ट आहे. आपण असा एक मोठा सामाजिक शैक्षणिक कामाचा वारसा आपल्याला एक सुशिक्षित सुसंस्कृत प्रतिनिधी जर आपल्या मतदारसंघातून गेला तर ती गोष्ट तुम्हाला आम्हाला हितावह ठरणार आहे.
मित्रांनो, मला कल्पना आहे की तुम्ही सगळे या ठिकाणी जे जमा झालेले आहात ते आमच्या सामाजिक शास्त्राच्या भाषेत क्रीम ऑफ सोसायटी याला म्हणतो आपण.
आपल्या ज्या अडचणी सिडको, सातपूर, इंदिरानगर, आपला इलेक्ट्रिकल केबल आपल्या घराजवळ गेलं आहे आणि जवळजवळ आतापर्यंत 20-25 लोकांचे बळी गेले असतील. आपलं इतकी दुर्दशा आहे की असं काम कोणी करत नाही आणि आपलं काम करायला तुम्हाला विचार करायचा आहे की तुम्हाला कोणता कॅन्डिडेट द्यायचा, हा तुम्ही विचार करायचा आहे. मी तयार आहे, पण मला जर तुम्ही सर्व साथ द्याल तर मी पुढच्या गोष्टी करू शकतो, नाही तर मी काही करू शकत नाही. नाही तर नाना आहे त्यांनी मला आवड जाऊ, मी कोणालाही बोलवणार नाही, मला तुम्ही बोलवा, मी तुमच्या बरोबर आहे. आणि माझा सर्व मला एक मुलगा एक मुलगी, माझा मुलगा कॉम्प्युटर इंजिनियर, तो त्यांना पाठवतो. मुलगी आहे, तिचे मिस्टर IAS अधिकारी होते, आता ते बॉम्बेला कमिशनर म्हणून आहे, ईडीला कमिशनर आहे. अशा प्रकारे आपण यांनी शिंदे साहेबांनी जे सांगितलं तुम्हाला की तुम्ही मला बोलवा, मी तुमच्या बरोबर आहे. तुम्ही एक पाऊल चला पुढे, मी 10 पाऊल चालतो तुमच्याबरोबर. मी रात्रंदिवस काम करायला तयार आहे. आणि मला स्वतःचा काही फायदा नाही, मला देवा कृपेने आणि तुमच्या आशीर्वादाने.